नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या यूट्यूब चॅनेलमध्ये. आणि आज आपण जे बँकिंगला किंवा आता येणाऱ्या MPSCचे PSI असेल, STI असेल किंवा ASO असेल, त्याच्यासाठी कोणत्या प्रकारचे Simplification म्हणजेच पदावल्या यांचे कोणत्या प्रकारचे क्वेश्चन येतात आणि त्या क्वेश्चनचा ॲप्रोच कसा असला पाहिजे मित्रांनो सोडवण्याचा, तर ते आपण बघणार आहे. तत्पूर्वी जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर चॅनेलला Subscribe नक्कीच करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन ट्रिक्स आहे ना, ट्रिक्स आपण देत राहू. आजचा व्हिडिओ तर खूप जबरदस्त होणार आहे, त्यामध्ये तुम्हाला ट्रिक्स पण समजणार आहेत की कशा पद्धतीने क्वेश्चन सोडवले पाहिजेत किंवा माझा ॲप्रोच कसा होता ज्यावेळेस मी एक्झाममध्ये क्वेश्चन सोडवायचो त्यावेळेस माझा ॲप्रोच कसा होता. आता हे मॉडरेट लेवलचे क्वेश्चन आहेत, जेणेकरून जर असे क्वेश्चन तुम्हाला घेतले तर तुम्हाला परीक्षेला खूप फायदा होईल. जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट क्वेश्चनवरती जाऊयात. आज आपण 10 क्वेश्चन याच्यामध्ये घेत आहोत. तर बघा, पहिला क्वेश्चन आहे बघा. आता याचा नियम तुम्हाला मी सांगतो, आपल्याला कशा पद्धतीने सोडवायचं आहे, तर बॉडमासच्या पद्धतीने सोडवायचं. बॉडमास म्हणजे काय, पहिल्यांदा ब्रॅकेट आपण सोडवतो. लक्षात घ्या मित्रांनो, पहिल्यांदा काय सोडवतो, ब्रॅकेट. नंतर पहिल्यांदा जे ब्रॅकेट असेल ते ब्रॅकेटमधलं, नंतर आपण भागाकार, नंतर गुणाकार, नंतर वजा किंवा अधिक ह्या फॉर्ममध्ये आपल्याला जायचं आहे ना. तर याला आपण काय म्हणतो, बॉडमास म्हणतो. तर आता बघा की हा क्वेश्चन कसा सोडवला पाहिजे. यातले एक दोन क्वेश्चन तुम्हाला मी देणार आहे सोडवायचे, जेणेकरून तुम्ही कमेंटमध्ये पण सांगू शकता है ना. तर बघा आता हे कसं सोडवलं पाहिजे. बघा हे पहिलं ब्रॅकेट आहे, बरोबर, हे पहिलं ब्रॅकेट आहे. तर पहिलं ब्रॅकेट आपण सोडवून घेऊ. बघा 256 भागिले 8. आता बघा डायरेक्ट तोंडी तोंडी कसं सोडवायचं आहे. 8 1 8, 8 भाग द्यायचा आहे. 8 तरी किती झाले रे, 24. ह्यातला एक राहिलेला ह्याच्या पुढे घ्या, 16 झालं, बरोबर. आणि 8नंच ह्या 8नं 8 1 8, 8 2 16, म्हणजे किती आलं इथं 32, बरोबर. आता इथं गुणवलेचं चिन्ह आहे, बरोबर. इथं काय आहे रे, गुणवले चिन्ह आहे, मग ते चिन्ह आपण देऊयात. आता पुढचा आधी ब्रॅकेट सोडून घ्यायचा, ब्रॅकेट, हा ब्रॅकेट मग सिम्पल आहे बघा. हा ब्रॅकेट कसं सोडवणार आपण, बघा 15/3 आहे, मग हे सिम्पल आहे, 3 1 3, 3 5 15, म्हणजे इथं किती आलं रे, तर 5 आलं. आणि अधिक किती आलं, 45. आता मुलं डायरेक्ट हे 5 अधिक 45 करतात, तर हे करायचं नाही. आधी आपल्याला इथं मी लिहितोय ते लक्षात ठेवा, आधी आपल्याला ब्रॅकेट करायचं आहे, नंतर भागिले करायचे, नंतर गुणिले, नंतर वजा किंवा अधिक किंवा अधिक किंवा वजा, शेवटी वजा अधिक केलं तरी चालतं, त्याचा काही विषय नाही. पण बघा आता 32 गुणिले 5, आधी 32 गुणिले 5 करायचे. बघा 32 गुणिले आधी 5 करणार आपण, मग किती आलं रे, 5 दुने 10, हा 4 1, 5 3 15, 15 आणि 1 16 आलं, म्हणजे किती आलं रे 160 अधिक किती आलं 45. मग हे फायनल उत्तर आहे आपलं. आता याच्यात आपण 160 बघा 160 अधिक 45 करू तर किती येतं आहे बघा, इथं 5 आले, 6 आणि 4 10 आले, हा 4 1 आणि इथं किती 2, म्हणजे उत्तर किती असलं पाहिजे 205. तर या पद्धतीने मित्रांनो तुम्हाला सोडवायचं, उत्तर किती आलं 205. आता पुढचा क्वेश्चन पण बघा, मी अशा पद्धतीनेच मी एक्झाममध्ये फॉलो करायचो, पण मी असं लिहित नव्हतो मित्रांनो. आता तुम्हाला कसं मला यूट्यूबला मी सांगतोय, तुम्हाला लेक्चर घेतोय, तर तुम्हाला मला सोडवून दाखवावं लागतं, पण इथल्या इथंच मी क्रॉस वगैरे करून मी एक्झामला सोडवायचो. पण ते हळूहळू तुमच्यामध्ये ते पण डेव्हलप होईल, पण आधी बघूयात. आता बघा, अगोदर ब्रॅकेटच आपण सोडवणार आहे. हा ब्रॅकेट काय सांगितलं आहे रे बघा, 450 भागिले किती आहे 15. आता 15ने डायरेक्ट भाग जरी घालवला तरी चालतंय बघा, 15 एके 15, 15 त्रिक किती झालं 45, आणि इथला शून्य आहे असा, म्हणजे किती आलं इथं पहिल्या ह्याचं 30 आलं. पुढं काय आहे इथं अधिकचं चिन्ह आहे, तर आपण काय देणार आहे अधिक देणार आहे. नंतर बघा काय आहे 625 भागिले 25 आहे, बरोबर. तर आता इथं करूया बघा, इथं करूया 625 भागिले किती आहे 25. डायरेक्ट 25नं भाग दिला तरी चालतोय, किंवा आपण 5नं, आता शेवटी इथं 5 आहे, शेवटी इथं 5 आहे, तर 5नं भाग दिला तरी चालतोय बघा. 5 5 किती झाले रे 25, परत इथं 5 1 5, एक शिल्लक राहिला तो पुढे गेला है ना, हे 12 झाले. मग 5नं भाग देतोय, 5 दुने 10, शिल्लक किती राहिले 2, म्हणजे इथं 25 झाले आणि 5 5 25, बरोबर. हे गेले, हे पण गेलं. आता 5नं परत भाग द्यायचा बघा, 5 1 5, परत 5 दुने 10, 2 पुढे गेले आणि 5 5 25, म्हणजे इथं किती आलं रे मित्रांनो 25, इथं किती आलं 25. आता इथं कशाचं चिन्ह आहे वजा आहे, बरोबर. आता इथं वजा दिलं, आता परत इथं ब्रॅकेट आहे, मग पहिल्यांदा आपण ब्रॅकेट सोडवणार आहे ना, हे हाय असं लिहून घेतोय आणि आता ब्रॅकेट सोडवतोय. आता ब्रॅकेटमध्ये काय बघा, हे 100 किती आहे रे 144 भागिले किती आहे 12 आहे, मग 12ने भाग जातोय बघा, 12 एके 12, इथं पण 12 एके 12, राहिले शिल्लक 2 आणि 12 दोने 24, बरोबर. म्हणजेच किती आलं 12. आता याच्या आपण अगोदर अधिक वजा बाकी केलं तरी चालतंय, पण सुरुवातीपासून जाऊ असं बघा, 30 अधिक 25 आहे, म्हणजे किती आलं इथं 5, आणि इथं पण किती आलं 5, आणि वजा यातनं 12 करायचं, वजा 12 म्हणजे 5तनं 2 गेले 3 आणि 5तनं 1 गेला 4, म्हणजे उत्तर किती आलं पाहिजे मित्रांनो 43. आता इथं कुठंच ऑप्शन नाही आहे, म्हणजे इथं ऑप्शन घेताना माझ्याकडून चूक झाली असं समजा, म्हणजे ऑप्शन ई मी देतो. ऑप्शन ई काय असणार आहे 43, उत्तर काय असणार आहे 43, है ना, बरोबर आहे 43. चला पुढचा क्वेश्चन, तिसरा क्वेश्चन घेऊयात आपण. बघा तिसरा आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर पण करायला विसरू नका. तिसरा क्वेश्चन आहे बघा, अगोदर ब्रॅकेट, अगोदर ब्रॅकेट म्हणजेच काय 72/6, मग 6नं कसा भाग देणार, 6नं 7ला, 6 एके 6, इथं पण 6 एके 6, इथं 1 गेला पुढं म्हणजे झाले 12, आणि 6 दोने 12, म्हणजे इथं किती आले 12. नंतर पुन्हा ब्रॅकेट आहे बघा, पुन्हा काय ब्रॅकेट आहे, आणि नंतर इथं हा गुणाकाराचं चिन्ह घ्या है ना, हे ब्रॅकेट बघा, हे ब्रॅकेट आणि इथलं ब्रॅकेट, हे ब्रॅकेट बघा, ते एकच ब्रॅकेट आहे है ना. तर बघा आता पुढचं काय, आता 12 एके 12 बघा, डायरेक्ट कसं मी करायचो एक्झाममध्ये, 12 एके 12, 12 12 चौक 48, म्हणजे इथं किती आलं 4.
अधिक, आता याला भाग द्यायचा आहे आपल्याला, याला भाग द्यायचा, कसा देणार? 225 भागिले 15. आता 5नं दिला तरी चालतोय, 15नं दिला तरी चालतोय, पण आपण 5नं देऊ आहे ना, सिम्पलमध्ये जाऊ. बघा 5 त्रिक किती झाले? 15. परत 22ला भाग द्यायचा आहे, 22ला म्हणजे 5 चोक 20. आता राहिले 2 शिल्लक, ते जाणार 5च्या पुढं, मग होणार 25, मग 5 5 25. परत 3 45ला द्यायचं आहे, परत 3 1 3, 3 1 3, 1 राहिला शिल्लक पुढे गेला आणि 3 5 15, म्हणजे किती झाले रे? हे 15 झाले, बरोबर. आता बघा, आता गुणाकार आधी सोडवणार, 12 चोक 48 प्लस किती आहे रे? 15 आहे, प्लस 15, मग 8 आणि 5, आता याची बेरीज 8 आणि 5 13, हातच्याला 1 म्हणजे इथं आले 6, मग उत्तर किती आहे? 63. उत्तर किती आहे? उत्तर आहे 63. हे तर पण ऑप्शनमध्ये नाही आहे, तर पण उत्तर 100% 63च आहे मित्रांनो. आता पुढं बघा चौथा क्वेश्चन. आता चौथा क्वेश्चन बघा आपण कशा पद्धतीने आपण घेतोय चौथा क्वेश्चन. आता तुम्हाला मी डायरेक्ट आता बघा याच्यामध्ये काय आहे, हे पूर्ण ब्रॅकेट बघा, हे बाहेरचं ब्रॅकेट आणि इथपर्यंत ब्रॅकेट आहे, बरोबर. मग हे पूर्ण आधी सोडवून घ्यायचं आणि मग वजाबाकीकडे जायचं. आधी हे सगळं पूर्ण सोडून घ्यायचं. आता बघा 180 छेद आपण 9 करतोय, बरोबर. मग 9 1 9, 9 2 18 आणि हा 0 वर घेतला म्हणजे इथे 20 झाले, बरोबर. मग बघा इथं 20, नंतर इथलं अधिक आहे ना, मग इथलं अधिक इथं, मग इथं बघा काय झालं 225 भागिले 15. मग याला जर आपण भाग दिला तर 5 त्रिक 15, 5 चोक 20 राहिले इथं 2 गेले झाले 25 आणि 5 5 25. परत 3 भाग जाणार, 3 1 3, 1 राहिला शिल्लक पुढे गेला आणि 3 5 15, म्हणजे 15 आले. किती आले रे? तर 15 आले. आणि पुढं काय आहे? गुणिले 2 आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. इथं गुणिले काय आहे? 2. आपल्याला काय करायचं आहे? अगोदर ब्रॅकेट सोडवायचं आहे. आता लक्षात घ्या इथं काय आहे बघा, अगोदर ब्रॅकेट सोडवायचं. मग आपण काय करतोय, हा पूर्ण आता याच्यामध्ये हा एक ब्रॅकेट, हा आतला पण एक ब्रॅकेट आहे बघा, है ना. मग अगोदर आपण काय सोडवतो? ब्रॅकेट सोडवतो आणि नंतर गुणिले करायचं, पण अगोदर ब्रॅकेट. मग काय होणार, इथं 20 अधिक 15 अगोदर करावं लागेल आपल्याला. 20 अधिक 15 हे अगोदर केलं म्हणजे इथं 5 आले, इथं 3 आणि गुणिले 2 नंतर करायचं. बघा इथं लई जण फसणार आहेत. गुणिले 2 म्हणजेच किती झाले? 35 दुने 70, म्हणजे इथं उत्तर किती आलं पाहिजे मित्रांनो? 70. हे इनडीप क्वेश्चन झाला मित्रांनो. हा काय झाला? इनडीप. जर समजलं नसेल तर तुम्ही रिपीट करून बघा, हा खूप इनडीप क्वेश्चन आहे, त्यामुळे व्यवस्थित बघा आणि असेच क्वेश्चन येतात. जर आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आता पाचवा क्वेश्चन आहे बघा, हा पण थोडासा हार्ड लेवल आहे, पण ठीक आहे, आपण बघू शकतो. आता एक लक्षात घ्या, तुम्हाला एक शॉर्ट ट्रिक सांगतो. जर वरती ठीक आहे, पण आपण डायरेक्ट सोडून बघूयात, नंतर शॉर्ट ट्रिकचा आपण सेपरेटच घेऊया, कारण आत्ता याच्यामध्ये समजणार नाही बहुतेक. तर बघा आता इथं 16ने डायरेक्ट भाग जाऊ शकतो किंवा 4नं पण लावू शकतो किंवा 8नं पण लावू शकतो, आहे ना. मोठी संख्या 8 आहे तर 8नं लावा. बघा 8 1 8, 8 2 16. आता इथं कितीनं लावू शकतो बघा, 8 पंचे 40, 8 सक 48, म्हणजे 6नं लावू शकतो, आहे ना. 51ला 6नं लावला, 8 सक 48, शिल्लक किती राहते तर 48 आणि 51, म्हणजे 3 शिल्लक राहिले. मग 3 इथं गेले, परत 8नं 8 चोक 32, बरोबर. आता मला सांगा इथं 2 आहे आणि इथं 64 आहे, म्हणजे निम्मा करायचा आहे, बरोबर. 6च्या निम्मा 3 आणि 4च्या निम्मा 2, म्हणजे किती आलं? 32 आलं. म्हणजे पहिल्या ह्याच्यात किती आलं रे? 32 गुणिले. आता 11ने डायरेक्ट लावा, जास्त हे चालवायची गरज नाही. बघा 11 1 11, राहिलं शिल्लक 1 आहे ना, परत 11 1 11, म्हणजे 11 आलं, बरोबर. परत वजा, आता वजामध्ये काय आहे इथं बघा 196 भागिले 14, बरोबर. इथं दिसत नसेल तर इथं करतो बघा, 196 भागिले किती आहे रे? 14 आहे. आता एक लक्षात घ्या, ज्या वेळेस आता 14चा वर्ग काय रे? 196 आहे. मग ज्यावेळेस वरती वर्ग दिलेला असतो आणि खाली तीच संख्या दिलेली असते त्यावेळेस 14च आन्सर येतं. त्यावेळेस किती आन्सर येतं? 14च आन्सर येतं, हे लक्षात घ्या. मग आपण इथं किती करणार? 14 लिहिणार. तुम्ही सोडवून पण बघू शकता. बघा 7 दुने 14, परत 7 दुने 14, 14 आणि राहिले किती बघा, नवातून 4 गेले, नवातून 4 गेले 5 है ना, आणि 7 8 56, बरोबर. म्हणजेच परत 2 भाग दिला, परत किती येणार? 14, बे एके बे आणि बे चोकाट. म्हणजे हे लक्षात ठेवा, जर वरती वर्ग असेल आणि खाली म्हणजे ज्याचा वर्ग आहे तोच वरती असेल तर तोच वर्ग आन्सर येतं, हे लक्षात ठेवा. आता याने जर आपण भाग दिला बघा, याने 11ने इकडे 2ला, 11 दुने 22, हातच्याला 2 येणार, आणि परत 11 3 33, 33 आणि 2 35, आणि वजा 14 करायचं आपल्याला. वजा किती करायचे? 14. मग आता इथं वजा बाकी मी माझ्या पद्धतीने करतोय, पण तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता, है ना. मग 12तून 4 गेले मी 6 घेतो, इथं हातच्याला 1, आणि 5तून 2 गेले 3, आणि इथं 336 उत्तर आलं पाहिजे. मग इथं मी एक ऑप्शन देतो तुम्हाला ई 336, 336 उत्तर बरोबर आहे. आता पुढं आहे बघा पुढचा क्वेश्चन. बघा हा क्वेश्चन मी तुम्हाला होमवर्क देतो, 6वा क्वेश्चन तुम्ही सोडवा, मला पण समजेल की पूर्ण व्हिडिओ कोण बघताय ना, मला पण समजेल की पूर्ण व्हिडिओ कोण बघताय. आणि याच्यामध्ये मित्रांनो जे ऑप्शन मी दिलेत ना ते ऑप्शन चुकीचे पण असू शकतात आहे ना. मग त्याच्यामध्ये ई आन्सर तुम्ही द्या, ज्याचे कमेंट जास्तीत जास्त येतील ते आपण समजून जाऊ की तीच आन्सर आहे म्हणून. हा पण क्वेश्चन मी तुम्हाला सोडवायला देतो 7वा, आणि 8वा आपण सोडवू आहे ना, 8वा. तर बघा बघा 72/9 गुणिले काय आहे 225/15. मी तुम्हाला आता सांगितलं जर वरती वर्ग असेल आणि खाली 15 असेल है ना, म्हणजे आपल्याला माहिती आहे 15चा वर्ग किती आहे 225, तर 15चा आन्सर येतं. मग बघा 9 1 9, 9 8 72, म्हणजे 8 गुणिले इथे किती येणार आहे 15च, ही लक्षात ठेवा, ही शॉर्ट ट्रिक आहे. अधिक परत 9 1 9, 9 9 81, म्हणजे इथे किती आलं रे 9. आता इथं गुणाकार जर केला आपण आहे ना, 8 पंचे 40, हातच्याला 4 आणि 8 1 8, 8 आणि 4 12, 12 अधिक 9, 12 अधिक 9 किती आलं 129 आलं, 129. तर ऑप्शन ई आपलं उत्तर आहे 129. पुढं आहे बघा 9वा क्वेश्चन. आता 9वा क्वेश्चन काय सांगतोय बघा, नववा क्वेश्चन आहे 729 छेद 27. आता याला 9 न भाग घालू बघा, 9 त्रिक 27, 9 8 72 आणि 9 1 9, परत 3 1 3, 3 2 6, राहिले 2 आणि 3 7 21, म्हणजे इथं 27 अधिक, बघा हा 27चा वर्ग होता त्यामुळे 27च आलं, अधिक. आता इथं बघा काय आहे, 512 छेद आपण 16 करतोय, म्हणजेच 8 दुने 16, परत 8 45, 8 सक 48 राहिले 3 आणि 8 चौक 32, बरोबर. आणि परत 2 जर भाग दिला, बेत्रिक 6 आणि बे दुने 4, म्हणजे किती आलं इथं 32. आता आधी ब्रॅकेट सोडवायचं आपल्याला आहे ना, आधी सगळं ब्रॅकेट पूर्ण करायचं, म्हणजेच काय तर 27 अधिक 32 करायचं आहे आपल्याला, म्हणजे इथं 9 येईल आणि इथं 5 येईल आणि इंटू मग 2 करायचं आहे ना, मग 9 दुने 18, हा चल 1, 5 दुने 10, 10 आणि 1 11, म्हणजे ऑप्शन ए आपलं काय बरोबर आन्सर आहे, ऑप्शन ए आपलं बरोबर. Last and best question, last and best question बघा, लास्ट अँड बेस्ट क्वेश्चनमध्ये काय आहे, 336 आहे भागिले 12 आहे, सॉरी हां 360 आहे भागिले काय 12 आहे, मग 12 एके 12, 12 त्रिक 36, हा शून्यवरती घेतला म्हणजे 30 झालं, म्हणजे इथे किती झालं 30 गुणुले डायरेक्ट भागाला आता इथं 8 1 8, 8 8 64, <clears throat> म्हणजे इथं 8 झालं. आता बघा हा ब्रॅकेट होता बरोबर, मग आधी ब्रॅकेट पूर्ण करून घ्यायचं आपल्याला, हा ब्रॅकेट आधी ब्रॅकेटमधलं काय असेल ते पूर्ण करून, मग 8 त्रिक किती आलं समजा 8 त्रिक 24 आणि 1 0, 8 त्रिक 24 आणि 1 0 म्हणजे 24 आणि 1 0 म्हणजे 240 आलं. नंतर आता वजाबाकी ह्याची होणार, बघा इथं काय आहे, आता तुम्हाला माहीत आहे की 18चा वर्ग काय आहे रे तर 324 आहे आणि खाली 18 आहे, जर असं असेल भागिलेमध्ये तर उत्तर किती येतं 18च येतं. हे आपण शॉर्ट ट्रिक्स आज शिकलेलं आहे. तर इथं मग इथं 18च येणार बरोबर, म्हणजेच काय आहे 240 वजा 18 करायच्यात आपल्याला, म्हणजेच किती 10तनं 8 गेले राहिले 2, हा चाले किती 2 2 म्हणजे 2 2 2, आन्सर काय येईल 2 2 2. मग ऑप्शन ई उत्तर काय बरोबर आहे, ऑप्शन ए उत्तर काय बरोबर आहे. मित्रांनो तुम्हाला जर आपले व्हिडिओज वगैरे आवडत असतील तर नक्कीच लाईक बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा जेवढे तुमचे स्टुडंट असतील त्यांच्यापुढे, आणि कमेंट करायला विसरू नका है ना, कमेंट करायला विसरू नका. जे तुम्हाला होमवर्क दिला आहे मी ते नक्कीच तुम्हाला पूर्ण करायचं आहे मित्रांनो, आणि मग मला समजेल की किती लोक व्हिडिओज वगैरे बघतात, त्याच्यानुसार मला समजेल आणि मग आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मित्रांनो घेत राहू. तर तुर्तास आपण इथंच थांबूयात आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये पहा की पुढचा व्हिडिओ पण येणार आहे. धन्यवाद.